C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्ह्यातील मागासवर्गीय समाज आजही अन्यायाच्या गर्तेत आहे. शासन व प्रशासनाकडे वारंवार दाद मागूनही त्यांच्या समस्या सुटत नाहीत. नोकऱ्यांपासून प्रकल्प दाखल्यांपर्यंत, सहकारी संस्थांपासून ग्रामपंचायतीपर्यंत प्रत्येक ठिकाणी मागासवर्गीय समाजाला हक्काचा न्याय नाकारला जात असल्याचे चित्र समोर आलं. या सर्व समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीनं तोडगा काढावा यासाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांना निवेदन देण्यात आलं. कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या धर्मपाल मेश्राम यांची पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्यासह विश्वास कांबळे, दयानंद कांबळे, धोंडीराम कांबळे, बाळासाहेब कांबळे यांनी भेट घेऊन मागासवर्गीय समाजाची व्यथा मांडली. निवेदनात गंभीर मुद्दे उघडकीस आले. शासनाचा लाभ घेतलेल्या सहकारी संस्था, कारखाने, शिक्षण संस्था, गोकुळ वारणा दूध संघ, केडीसीसी बँक, सुतगिरण्या या ठिकाणी मागासवर्गीय प्रवर्गांचा राखीव कोटा भरलेलाच नाही. अनेक ग्रामपंचायतींमध्ये मागासवर्गीयांसाठी असलेले 15% अनुदान खर्च होत नाही, तर काही ठिकाणी हा निधी दुसरीकडे वळवला जातो. एवढंच नाही तर मागासवर्गीय समाजाचा 410 कोटी रुपयांचा निधी शासनाने इतरत्र खर्च केल्यानं प्रचंड अन्याय झाल्याचं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं. महात्मा फुले व अण्णाभाऊ साठे महामंडळ इत्यादी महामंडळांना अत्यल्प निधी दिला जातो, तर PMEGP व CMEGP योजनेतून मागासवर्गीय यांच्या प्रकरणांना राष्ट्रीय बँकांकडून कर्ज नाकारलं जातं. प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्त दाखले, जमीन, नोकरी मिळत नाहीत, मात्र इतरांना करोडो रुपयांचं जमीन वाटप केलं जातात. मागासवर्गीय मजूर संस्थांना कामं मिळत नाहीत. हे अन्यायाचं दाहक वास्तव आजही समाजाच्या छताडावर कोरलं जात आहे. वारंवार निवेदनं, आंदोलनं करूनही मागासवर्गीय समाजाचा आवाज दुर्लक्षित राहतोय. शासन आणि प्रशासन आमचं ऐकेना, निधी दुसरीकडे वळवतं, कोटा भरत नाही, प्रकल्प दाखले देत नाही, मग आमच्या समाजाचा विकास कसा होणार, असा जळजळीत सवाल निवेदनातून विचारण्यात आला. ब्लॅक पॅन्थर पक्षानं आयोगासमोर ठाम मागणी केली की अनुसूचित जाती जमाती आयोगानं जातीनिशी लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना कडक सूचना द्याव्यात आणि मागासवर्गीय समाजाच्या न्यायासाठी, त्यांच्या भविष्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत. ही मागणी फक्त निवेदनाची गोष्ट नाही, तर दलित समाजाच्या वेदना, अन्यायाविरुद्धचा लढा आणि न्यायाची आर्त हाक आहे. याची गंभीर दखल आयोगाचे उपाध्यक्ष माननीय धर्मपाल मेश्राम यांनी घेऊन संबंधित सर्व विभागांना तात्काळ नोटीस काढून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय साळे यांना दिले. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.